लाडकी बहीण योजना फेब्रुवारीचा हप्ता येणाऱ्या आठ दिवसात जमा होणार. जालन्याला येण्याआधी पस्तीस हजार कोटी रुपयांच्या चेकवर सही करून आलो आहे, अशी माहिती जालन्यातील परतूर येथील सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. आर्थिक परिस्थिती चांगली असणाऱ्यांची योजनेचा लाभ घेणे बरोबर नाही. कुठेतरी एक चांगली योजना आणायची, ती ज्या घटकाकरिता आणली आहे त्याचा फायदा होण्याऐवजी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांनी त्याचा फायदा घेणं बरोबर नाही. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, असे देखील अजित पवार म्हणालेत. मीडियावाले सांगतात ही योजना बंद होणार, ती योजना बंद होणार, ते महाराष्ट्र सरकार ठरवेल, तुम्हाला कोणी अधिकार दिला, असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार मीडियावर संतापलेले पाहायला मिळाले. मित्रांनो, आपली नवीन अपडेट आहे की येणाऱ्या आठ दिवसात आपल्याला लाडक्या बहिणीचा पुढील हप्ता मिळेल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना घोषित केलेलं आहे. त्याचीच ही बातमी आहे. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.